नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि जर आपण संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता लाभार्थ्यांना द्यावे लागणार आहे स्वयं घोषणापत्र, तरच मिळणार लाभ. तर नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळेल की हे घोषणापत्र नेमकं आपल्याला कुठे मिळेल आणि कुठे जमा करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर मित्रांनो, सगळ्याच लाभार्थ्यांसाठी बातमी अतिशय महत्त्वाची आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी आपण यामध्ये बघूया की स्वयं घोषणापत्र नेमकं आपल्याला कुठे द्यावं लागणार आहे. तर बघूया ती बातमी. बघा या ठिकाणी, लाडकी बहीणमुळे निराधारांच्या अनुदानाला खोडा, नोव्हेंबर पासून आधाराच्या रकमेची प्रतीक्षा. तर सकाळ न्यूजपेपरने ही बातमी दिलेली आहे आणि बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषावर आता बोट ठेवले जात आहे. शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या कोणत्याही एकाच योजनेचा लाभ लाभार्थी घेऊ शकतो असा निकष आहे. तरी पण या योजनेतील अनेक लाभार्थी लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत असल्याने आता पासष्ट वर्षापर्यंतच्या संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेच्या महिला लाभार्थींना यापैकी नेमका कोणत्या योजनेचा लाभ ठेवायचा आहे याचे स्वयं घोषणापत्र द्यावे लागणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय झालेलं आहे की बऱ्याच संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी महिला आहेत तर त्यांनी लाडकी बहीण योजनेचे पण फॉर्म भरलेले आहे आणि त्याचा सुद्धा लाभ घेतलेला आहे. परंतु आता या दोन योजनेपैकी केवळ एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे, कारण अशा महिला भगिनींचं जे काही अनुदान आहे, पेन्शन आहे, तर ते थांबवण्यात आलेलं आहे आणि आता त्यांना स्वयं घोषणापत्र लिहून द्यावं लागणार आहे, तरच त्यांचे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे सुरू असणार आहे आणि लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तर तो बंद होणार आहे. तर बातमी नेमकी बघा पुढे. सोलापूर जिल्ह्यात संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जवळपास चौऱ्याहत्तर हजार लाभार्थी असून श्रावणबाळ योजनेचा लाभ जिल्ह्यातील एक लाख पाच हजाराहून अधिक लाभार्थी घेतात, कारण त्या लाभार्थीसाठी सुमारे सत्तावीस कोटी लाभाचा निधी लागतो. मात्र संजय गांधी निराधार योजनेतील खुल्या प्रवर्गातील लाभार्थींना नोव्हेंबरचा लाभ मिळालेला नाही. तर या जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांना या योजनेचा नोव्हेंबर पासूनचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे की अनेक संजय गांधी लाभार्थी ज्या काही महिला भगिनी आहेत तर त्यांचा लाभ सुद्धा थांबवण्यात आलेला आहे. तर महिला भगिनींनो, नेमके किती अशा महिला आहेत की ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे, कृपया कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा. तर बघूया पुढील बातमी. तर आता आपण पुढे बघणार आहोत की नेमकं हे घो-, स्वयं घोषणापत्र आपल्याला कुठे मिळेल आणि कुठे जमा करायचं आहे. तर बातमी बघूया. तर याशिवाय डिसेंबर व जानेवारीचा निधी देखील शासनाकडून प्राप्त झालेला नाही. निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थीकडून दरवर्षी हयात असल्याचा दाखला घेतला जातो. त्यासोबत आता लाभार्थींना स्वयं घोषणापत्र देखील द्यावे लागणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत नाही आणि दोन्हीपैकी कोणत्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा या बाबी त्यात समाविष्ट असणार आहे. तर आता या घोषणापत्रामध्ये नेमकं काय असणार आहे, मी माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत नाही आणि माझा संजय गांधी निराधार योजनेचा जो काही लाभ आहे तर तो सुरू ठेवावा, अशा प्रकारचं हे घोषणापत्र असणार आहे. आता पुढे नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभार्थींना शासनाकडून दरमहा दीड हजार रुपयाचा लाभ देण्यात येतो. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाची रक्कम देखील तेवढीच आहे, पण पुढे लाडकी बहीण योजनेच्या लाभाची रक्कम एकवीसशे रुपये होईल अशा आशेने अनेक संजय गांधी niradhar yojana किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ नको म्हणत असल्याची स्थिती आहे. आता बऱ्याच महिला भगिनींनी काय केलं, ज्या महिला भगिनी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी होत्या तर त्यांना असं वाटलं की लाडकी बहीण योजनेची जी काही रक्कम आहे पंधराशे वरून एकवीसशे रुपये होणार आहे आणि संजय गांधी निराधार योजनेची रक्कम ही पंधराशेच आहे. तर त्या लाभापोटी त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता आणि त्याचा सुद्धा लाभ घेतलेला आहे. मात्र त्यांचं अकाउंट आता धोक्यात आलेलं आहे आणि त्यांचे जे काही सगळे लाभ आहे सध्या तरी थांबवण्यात आलेले आहे आणि जोपर्यंत हे घोषणापत्र त्या देणार नाही तोपर्यंत त्यांचे लाभ सुरू राहणार नाही. तर पुढे बघूया आपण. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत असल्यास त्यांना आता चालू योजनेचा लाभ नियमित सुरू ठेवायचा की लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा यावर स्वयं घोषणापत्र द्यावे लागणार आहे. संजय गांधी niradhar yojana व श्रावणबाळ योजनेची लाभार्थीसाठी डिसेंबरच्या अनुदानाची मागणी केली आहे. बघा या ठिकाणी कोण म्हटलेलं आहे तर शिल्पा पाटील, तहसीलदार, sanjay gandhi niradhar yojana, Solapur. तर सोलापूरहून ही बातमी आहे. तर आता महिला भगिनींनो हे स्वयं घोषणापत्र आपल्याला कुठे मिळेल आणि कुठे जमा करायचं आहे, तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तहसील कार्यालयाच्या आजूबाजूच्या झेरॉक्सवरच हे स्वयं घोषणापत्र मिळणार आहे. तिथून ते स्वयं घोषणापत्र एक ते दोन रुपयामध्ये मिळून जाईल झेरॉक्स कॉपी. त्यानंतर ते सगळे भरून द्या आणि त्या ठिकाणी मला फक्त संजय गांधी निराधार योजनेचाच लाभ हवा आहे तर तसं त्या ठिकाणी नमूद करा. तिथे स्वतःची स्वाक्षरी करा किंवा डाव्या हाताचा अंगठा त्या ठिकाणी द्या आणि ते स्वयंघोषणापत्र आपलं त्याला आधार कार्ड जोडून ते संजय गांधी निराधार योजनेचं जे काही तहसील मधलं ऑफिस आहे ते त्या ठिकाणी जमा करा. तरच आपला संजय गांधी निराधार योजनेचा जो काही पेन्शन आहे, लाभ आहे, तर तो सतत मिळत राहणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी अगदी महाराष्ट्रातील सगळ्या संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्यासाठी होती. तर मित्रांनो, अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांचे जे काही जे पेन्शन आहे तर ते थांबणार नाही. धन्यवाद मित्रांनो.